Mama.
Hello friends, हे माझं सकाळचं रुटीन आहे आजचं. अंगण झाडून घेतलं होतं, अंगणामध्ये पाणी मारून घेतलं होतं, सायंकाळचे भांडे पण घासून घेतले होते आणि स्वयंपाकाची तयारी सुरू केली. पाणी नव्हतं तर पाणी ओतून घेतलं होतं. मिस्टरांनी पाणी आणलं होतं कॅन भरून, तर ते मी पाणी ओतून घेत होती स्वयंपाकासाठी. चरवी घासून घेतली होती आणि पाणी ओतून घेतलं. त्यानंतर मला कुकर मांडायचं होतं. फिल्टरमध्ये पण टाकून घेतलं होतं पाणी. कुकर मांडायला घेतलं होतं. वरण भाताचं कुकर मांडायचं होतं. भाजीचं काही नसलं तर आपल्याला भाजीचं काय करावं हेच काही कळत नाही. तर मी आलू उकडून घेतले होते भाजीसाठी. भाजीचं काहीच नव्हतं, आणलंच नव्हतं, त्यामुळे फ्रीज खाली झालं होतं, त्यामुळे भाजीचं काही नव्हतं. तर मला आज आलूचीच भाजी करायची होती. तो पण विचार पडत होता, सुकी बनवायची की रशाची बनवायची, पण मी रशाचीच बनवली. कुकर पण हीटरवर ठेवून दिलं एका साईडला. आणि सकाळची आपल्याला खूप घाई असते. मुलगा पण शाळेत गेला होता, शाळेमध्ये गेला होता आणि आपल्याला स्वयंपाकाची खूप घाई असते. आपण अंगणामध्ये पाणी टाकल्याशिवाय, आपल्या घराची झाडझूड झाल्याशिवाय आपण स्वयंपाकामध्ये पण येत शिरत नाही आणि करत नाही. आलू पण उकडले होते, ते छिलके काढून घेतले आणि कांदे मिरची कापून घेतले. कुकर पण हीटरवर साईडला ठेवून दिलं होतं. कुकरला वेळ लागतो, ते होत राहते साईडला हीटरवर. आणि मी भाजी बनवायला घेतली. आता रशाचीच बनवते म्हटलं, त्यामुळे फोडी कापून घेत होती. सुकी मला आवडत नाही, त्यामुळे मला सुकी काही करायची नव्हती आणि मसाले पण नव्हते रशाचे पण बनवायला, पण सिंपलमध्येच बनवते म्हटलं. मुलगी पण इकडे खेळत होती. मिस्टरांची आंघोळ झाली होती, मिस्टर पण पूजा करत होते आणि मी भाजी बनवायला घेतली. मसाला काही माझ्याकडे होता नाही बारीक करून, पण सिंपलमध्येच बनवून घेतली भाजी मी. गॅसवर कढई मांडून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं, थोडी मोहरी जिरं फोडणीमध्ये तेलामध्ये तडतडू दिलं आणि त्यानंतर कांदे मिरची टमाटर टाकून घेतले.
थोडा धनिया पावडर टाकून घेतला आणि छान परतून घेतलं. लाल होईपर्यंत कांदे मिरची छान परतून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये मी तिखट, मीठ, हळद टाकून घेतली. खूप छान झाली होती भाजी आणि मला रशाचीच आवडते, सुकी मला आवडत नाही, त्यामुळे रशाचीच बनवली भाजी आणि झाली पण खूप छान होती. आणि मुलगी पण इकडे खेळत होती. आपल्याला इतकी घाई असते स्वयंपाकाची, सकाळी किती लवकर लवकर कामे आवरावं लागतात. मुलगा पण टिफिन नेत नसतो, त्याचा पण टिफिन असतो, कारण इथंच शाळा असल्यामुळे मी त्याला उशिराच टिफिन देत असते. दोन्ही पण टिफिन बनवायचे असते, त्यामुळे घाई घाई खूप करावं लागते. टिफिन होतपर्यंत आपल्याला इतकी घाई असते स्वयंपाकाची की खूप. भाजी पण माझी झाली होती, खूप छान टेस्टी भाजी झाली होती. जेवढं आपल्याला पाणी लागतं ते मसाल्यामध्ये मी होऊ दिलं थोड्या वेळ, नंतर मी त्यामध्ये पाणी टाकलं. पाणी पण जास्त नाही घातलं, कारण थोडाच रस्सा बनवायचा होता, कारण मी साधं वरण पण टाकलं होतं सुकी बनवते म्हणून. नंतर मी त्यामध्ये एकच ग्लास पाणी घातलं, पण खूप छान झाली होती भाजी. भाजी बनवून घेतली. नंतर मी तिकडे कणिक पण भिजवून घेतली, कारण आपल्याला सकाळचे कामं खूप सारे असतात, त्यामुळे आपल्याला लवकर लवकर करावं लागतं आणि घाई पण होते. कणिक पण भिजवून घेतली होती, भाजी पण झाली होती. दूधवाला पण आला होता, दूध पण साईडला मी गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं, कारण मुलीला द्यायचं होतं मला गरम करून, तिला दूध द्यायचं होतं. नंतर पोळ्या करून करून घेतल्या. मिस्टर पण तिकडे जेवण करत होते, कारण किचन छोटी असल्यामुळे आम्ही डायनिंग रूममध्येच तिकडे खाली बसूनच जेवण करायला आवडतात आम्हाला, त्यामुळे तिकडे मिस्टर जेवण करत होते. डबा पण घालून घ्यायचा होता, पोळ्या इकडे करत होते आणि त्यांना एक एक पोळी मी इकडूनच देत होते. त्यांचं पण जेवण होत आलं होतं आणि नंतर मी टिफिनमध्ये पण पोळ्या टाकून घेतल्या होत्या.
पोळ्या पण अशा बनवून घेतल्या. स्वयंपाक माझा पूर्ण झालं होतं. बाकीचे कामं आपण आरामात करू शकतो, कारण टिफिन महत्त्वाचा असतो जाणाऱ्यांचा. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करत जा. कसे वाटतात ते पण नक्की सांगत जा कमेंटमध्ये. मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टाशिवाय मी काही करू शकत नाही. बाय.